सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे कोर्सेस, 4 महिने कालावधीचे कोर्सेस तसेच 2 महिने कालावधीचे कोर्सेस. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
कुडाळ एसटी आगारासाठी आमदार निलेश राणे यांच्या विशेष पाठपुराव्यानंतर मंजूर झालेल्या 5 नवीन एसटी बसेसचं आज औपचारिकरित्या लोकार्पण करण्यात आलं आहे. या नव्या बसेसमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रवाशांना अधिक सुविधा, वेळेत सेवा आणि सुरक्षित प्रवास करता येईल. या प्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, उपनेते संजय आंग्रे, दादा साईल, दीपक नारकर, विनायक राणे, निलेश तेंडुलकर, यंत्र अभियंता सिंधुदुर्ग सुजित डोंगरे, स्थापत्य अभियंता केंकरे, आगार प्रमुख रोहित नाईक, महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
साहेब, काय सांगाल, कसा वाटतोय लालपरीचा प्रवास?
तर कसं आहे, माझं व्ह्यू तुम्ही सगळ्यांनी ब्लॉक केलं असल्यामुळे बसल्या ठिकाणी प्रवास चांगला आहे. सीट आहे अतिशय म्हणजे म्हणतात स्टेट ऑफ the art आहे. सगळी टेक्नॉलॉजी सगळी चांगली आहे. नवीन टेक्नॉलॉजी दिलेली आहे, USB charger दिलेले आहेत, आराम खुर्च्या दिलेल्या आहेत, आर्म चेअर दिलेले आहेत. खरोखरच चांगल्या क्वालिटीच्या बसेस महायुती सरकारने आपल्या कुडाळसाठी दिल्या, जिल्ह्यासाठी दिल्या. त्याबद्दल मी खरोखरच सरनाईक साहेबांचे आणि आपल्या महायुती सरकारच्या सर्व नेत्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.